नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट येथे संत कृष्णमाता पालखी सोहळा उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी. मुदखेड तालुक्यातील मुगट येथील संत कृष्णमाता संजीवनी समाधी सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. देवशयनी आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर हा संजीवनी समाधी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो. मुगट व परिसरातील अनेक भक्त यावेळी संत कृष्णमाता मंदिर परिसरामध्ये मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित राहतात. संत कृष्णमाता यांचा समाधीची या दिवशी विधिवत पूजा अर्चना या ठिकाणी केली जाते. पालखीत विराजमान होऊन माता गावातील मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करत गावातील प्रमुख मंदिराला भेट देत शेवटी आपल्या मंदिर परिसरामध्ये येऊन या ठिकाणी ही पालखी विराजमान होते. रात्रीला या दिवशी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते. यावर्षी आयोजकांकडून मुख्य आकर्षण म्हणजे पालखीचे घोडे, तुतारी यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आला होता. दिवसेंदिवस हा संजीवनी समाधीचा सोहळा मोठ्या उत्साहात, मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. गावातील प्रमुख मंदिरापैकी संत कृष्णमाता यांचे मंदिर हे एक प्रमुख आहे. मातेने या ठिकाणी आषाढी एकादशीच्या दिवशी जिवंत समाधी घेतली होती व पंढरपूर येथील आषाढी वारीला गेलेल्या गावातील भक्तांना चंद्रभागेच्या तीरावर या ठिकाणी मातेने या दिवशी भेट दिली होती, असा दृष्टांत, अशी आख्यायिका आज मातेबद्दल या ठिकाणी सांगितली जाते. मातेचा दृष्टांत व मातेची महती ही दूरवर पसरली असून आज सुद्धा भक्तगण मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी मुगट या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात.